Preview.
Vande Mataram संघटना यांच्या वतीने मनपा मराठी प्राथमिक शाळा क्रमांक एकतीस मालेगाव कॅम्प येथे नेत्ररोग तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. मालेगाव आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त वंदे मातरम संघटना मालेगाव कॅम्प यांच्या वतीने मनपा मराठी शाळा क्रमांक एकतीस सोमवार बाजार मालेगाव कॅम्प येथे नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. वंदे मातरम संघटनेचे संस्थापक व सामाजिक कार्यकर्ते जगदीश भाऊ गोरे यांनी हे शिबिर आयोजित केले. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. शाळेच्या विद्यार्थ्यांचे दिया I care सेंटरच्या माध्यमातून नेत्र तपासणी करण्यात आली. यावेळी मनपा मराठी शाळेच्या शंभर विद्यार्थ्यांची तसेच अंध विद्यालय मालेगाव कॅम्प येथील विद्यार्थ्यांचे नेत्र तपासणी करण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिक, शिक्षक, उपस्थित कार्यकर्ते यांची नेत्र तपासणी करण्यात आली. यावेळी वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना चॉकलेटचे वाटप करण्यात आले. मनपा मराठी शाळा क्रमांक एकतीसच्या वतीने विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते वही पेन वाटप करण्यात आले. शाळेचे नवनियुक्त शिक्षक अशोक वाघ सर यांच्यामार्फत उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक, वंदे मातरम संघटनेचे पदाधिकारी सर्वांना पेढे वाटप करण्यात आले. यावेळी वंदे मातरम संघटनेचे संस्थापक जगदीश भाऊ गोरे, बंटी तिवारी, शाळा प्रमुख Sanghamitra Pawar, Gavit sir, Gosavi sir, Wagh sir, Shirol madam तसेच दिया आय केअरचा स्टाफ उपस्थित होता. सर्व कार्यक्रमासाठी संघटनेचे राजू बसंतानी आणि निखिल पाटील, दिव्य देवरे, विकी शिंदे, जया पवार, सनी कापडणीस, स्वामी वाघ, भूषण पवार, सोनू सैंदाणे आदींनी परिश्रम घेतले. शाळेच्या मार्फत बेटी बचाव बेटी पढाव कार्यक्रमांतर्गत प्रतिज्ञा घेऊन स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली.
तुम्हाला म्हणायचंय. समजलं? समजलं?
आज तेवीस जानेवारी आझाद हिंद सेनेचे संस्थापक सुभाषचंद्र बोस, त्याचबरोबर बरोबर समस्त हिंदूंचे मानबिंदू, हिंदू सम्राट, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही महानगरपालिका शाळा क्रमांक एकतीस येथील विद्यार्थ्यांचे तसेच अंधशाळेतील विद्यार्थ्यांचे नेत्ररोग तपासणी आणि चॉकलेट वाटप कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता.
किती विद्यार्थ्यांनी नेत्र तपासणी झाली आतापर्यंत?
या ठिकाणी एकशे पंचवीस विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करण्यात आलेली आहे.
कोणत्या शाळेचे विद्यार्थी होते?
शाळा क्रमांक एकतीस महानगरपालिका शाळा आणि अंधशाळा. सुभाषचंद्रजी वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि सुभाषचंद्रजी बोस यांच्या जयंतीच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम वंदे मातरम संघटनेने घेतलेला आहे, याचं कारण असं की मालेगाव महानगरपालिकेचे जे विद्यार्थी आहेत हे सर्व जास्त करून सलम एरियातले विद्यार्थी आहेत आणि म्हणून त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आणि त्यांचे नेत्र तपासणी शिबिर, जेणेकरून त्यांच्या काही अडीअडचणी असतील, त्याचबरोबर अंधशाळेचे पण या ठिकाणी विद्यार्थी आलेले आणि या विद्यार्थ्यांना जर काही नेत्राविषयी जर काही अडचणी आल्या तर दिया I care सेंटरला जाऊन त्या ठिकाणी त्यांची थेट तपासणी केली जाईल. त्या ठिकाणी त्यांना कुठली फी आकारली जाणार नाही आणि त्यामध्ये जर काही विद्यार्थ्यांचं काही मोठी समस्या असेल, काही ऑपरेशन असेल तर आपण वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून आणि दिया केअरच्या माध्यमातून मोफत करण्याचा प्रयत्न करू.
आता डोळ्यावरती हात ठेवा. आता बोट दिसतंय का? किती बोट दिसतंय?
बोलायचं नाही रे. प्रतिज्ञा. मी प्रतिज्ञा करते करीतो की मी मुलगी आणि मुलगा यांना समान मानेल व स्त्री भ्रूण हत्येचा आणि असे कृत्य करणाऱ्यांचा विरोध करेल विरोध करेल. मी मी मुलीच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक समानतेसाठी सदैव कटिबद्ध राहील. बेटी बचाओ बेटी पढाओ या राष्ट्रीय अभियानात सहभागी होऊन अभियानाच्या यशस्वीतेसाठी सदैव प्रयत्नशील राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.